मोरया! गणपती बाप्पा!
गजानन बोला.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे गणपतीचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसाचं विसर्जन आज होणार आहे. आणि झाराप कुंभारवाडीतील 5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आज होणार आहे. तर मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणी गणपती बाप्पांचे विसर्जन होतं आहे. तर आज आपण संपूर्ण व्हिडिओ या Kokancha Raider YouTube चॅनलमार्फत तुम्ही बघणार आहात. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ बघितल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. हा आहे जिजीचो म्हणजे मिनूबाईचो गणपती. आणि आता गणपती आसनावर
खाली घेतला जातो आणि त्यानंतर तवशी नारळ जो माटीक बांधलेलो असता तो काढलो जाता आणि तो तिकडे गणपती विसर्जनाच्या वेळी घेऊन जातात. आज पाचव्या दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे आणि कधी 5 दिवस झाले हे समजलं पण नाही, परंतु बाप्पा असताना आनंदमय वातावरण सगळीकडे पसरलेलं असतं आणि खूप चैतन्यमय वातावरण सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या घरातील एखादा सदस्य जसा बाहेरगावी जातो त्याचप्रमाणे आपल्या बाप्पाला आपल्या सदस्याप्रमाणे त्याला तोंड गोड करून भरवलं जातं. ही आमच्या कोकणातील एक वेगळीच परंपरा आहे.
गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा, पुढच्या वर्षी. तिथं मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बघू शकता या ठिकाणी पाठीमागून. आणि पावसाचं बरंचसं प्रमाण कमी झालेलं आहे. संध्याकाळपासून पाऊस पण नाही आहे, त्यामुळे बरं झालं आहे. मस्त वातावरण झालं आहे या ठिकाणी, बघू शकताय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि आज 5 दिवसांच्या बऱ्याच गणपतींचं विसर्जन मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणी ज्या तईमध्ये होणार आहे. तर या ठिकाणी आपल्या झाराप कुंभारवाडीतील बरेचसे गणपती आलेले आहेत, बघू शकताय.
तर आमच्या झाराप कुंभारवाडीतील मधल्या कुंभारवाडीमधले गणपती येत आहेत मिथूनच्या टेम्पोमधून आणि सचिनचं पण हा गणपती. मोरया गणपती बाप्पा
वाटे हळूहळू चला, मुखाने गजानना बोला.
मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढल्या वर्षी वाटे हळूहळू चला, मुखाने गजानना बोला.
मोरया साईड राहा. दिवसांच्या सर्व गणपतीचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात विसर्जन सोहळा होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता थोड्याच वेळात तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे. चला.
मोरया.
तिकडे तिकडे जोरात उडव ना जरा.
फिरवा फिरवा. माझा वन प्लस.
समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात.
गणपती बाप्पा.
येतो निरोप तुमचा देवा, मी सदा सुखी आम्हा ठेवा.
तर यावर्षी झाराप कुंभारवाडी येथील गणपती बाप्पांच्या 5 दिवसांचे विसर्जन झालेलं आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल Kokancha Raider यूट्यूब चॅनलमार्फत तुमचं धन्यवाद. असाच व्हिडिओ पहा आणि असेच लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आता भेटू 7व्या दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाला. धन्यवाद.